आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर महाविकास आघाडीतील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टी आणि भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी या मित्रपक्षांची निवडणूक पूर्वतयारीसाठी समन्वय बैठक हॉटेल सिटी पार्क सोलापूर येथे पार पडली. बैठकीस माजी आमदार आडम मास्तर, माजी आमदार Prakash Yalgulwar, काँग्रेसचे अध्यक्ष चेतन भाऊ नरोटे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टीचे अध्यक्ष महेश गादेकर, माजी महापौर संजय हेमगड्डी, माजी महापौर UN Beria, Shankar Patil, Bharat Jadhav, Ashok Nimbargi sir, MH Shaikh, CPM जिल्हा सचिव युसुफ शेख मेजर, माजी नगरसेवक व्यंकटेश कोंगारी, नलिनीताई कलबुर्गी यांच्यासह तीनही पक्षांचे महत्त्वाचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी माजी आमदार आडम मास्तर व Prakash Yalgulwar यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते व माजी केंद्रीय मंत्री Chandrakant खैरे यांच्याशी मोबाईलद्वारे संवाद साधून महाविकास आघाडीच्या मजबूत ऐक्यावर चर्चा केली. सर्व मित्रपक्षांनी महापालिका निवडणूक एकजुटीने लढविण्याचा ठाम निर्धार व्यक्त केला.